यानंतर बघूया एक महत्त्वाची बातमी. आपल्याकडे एखादी दुर्घटना घडल्यानंतरच व्यवस्थेला जाग येते आणि त्यासाठी लोकांचे हकनाक जीव जात आहेत. राज्यातलं सर्वात मोठं शिखर असलेल्या कळसुबाईवरील देवीच्या दर्शनासाठी जीव धोक्यात घालून दर्शनाला जावं लागतंय. उंच शिखरावरच्या खुज्या व्यवस्थेचं हे दर्शन व्यवस्थेचे वाभाडे काढणार आहे. बघूया.
मांढरदेवी दुर्घटनेतून आपण काहीच शिकलो नाही. कळसुबाई शिखरावर नियोजनाअभावी चेंगराचेंगरीची भीती, अपुऱ्या सोयी सुविधा, सुरक्षा यंत्रणांमुळे गोंधळ. महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर अर्थात कळसुबाई. एरवी उंचीमुळे नावाजल्या जाणाऱ्या या भौगोलिक ठिकाणाची उंची आणि व्यवस्थेचं खुजेपण सध्या चिंतेचा विषय बनलाय. नवरात्री निमित्तानं लाखो भाविकांनी कळसुबाईच्या चरणी धाव घेतली आहे. मात्र नियोजनाचा अभाव आणि अपुऱ्या पोलीस फौज फाट्यामुळे काही काळ गोंधळ उडाला.
तिथे खूप अडचणी आहे. पाण्याची व्यवस्था नाही आहे, शिड्या पण नाही आहे, व्यवस्थित पायऱ्या पण बनवलेल्या नाही आहे. आणि आता आम्ही येता येता आम्हाला कमीत कमी सहा तास लागलेले वर यायला.
शासनाने इथं जर रस्त्याची सोय चांगली केली तर निश्चितच प्रवाशांचा सर्वांचा या ठिकाणी सुखमय प्रवास होईल. आणि पाण्याची खास करून सोय नाही इथं, तर पाण्याची सोय शासनाने जर केली तर खरोखर या भावी भक्तांना याचा निश्चितच भविष्यात लाभ होईल.
तब्बल पन्नास हजार भाविकांनी गडावर जाऊन देवीचं दर्शन घेतलं. रणरणतं ऊन, पिण्याच्या पाण्याचा तुटवडा, मोडकळीला आलेल्या लोखंडी शिड्या, फुटलेल्या पायऱ्यांमुळे भाविक अक्षरशः मेटाकुटीला आले.
गेले वीस पंचवीस वर्षापासून मी इथे येतोय, पण इथे सुखसुविधा पाहिजे तशा नाही आहेत. आज गावापासून इथे यायला पायवाट आहे, ठीक आहे, तिथे काही ठिकाणी फॉरेस्टने थोड्याफार पायऱ्या केल्या, पण पावसाळ्यामध्ये त्या पायऱ्यांची दुरवस्था झालेली आहे, कुठे रेलिंग तुटलेली आहे. इथे जर पाऊस नसेल तर पाण्याचे खूप हाल होतात.
कळसुबाई हे महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर आहे. नगर जिल्ह्यातलं एक हजार सहाशे सेहेचाळीस मीटर उंचीवर वसलेलं हे मंदिर आहे. तमाम आदिवासी भाविकांचं हे श्रद्धास्थान आहे. प्रमाणाबाहेरच्या गर्दीमुळे अनेक भाविक लोखंडी शिडीवर अडकून पडले. मात्र ऐतिहासिक आणि भौगोलिक महत्त्व असलेल्या ठिकाणाची ही अवस्था न समजण्यासारखी आहे. त्यामुळे झोपलेल्या यंत्रणेला जागं करण्यासाठी एखाद्या भीषण दुर्घटनेत काही जणांना मरावं लागतं का, हा खरा सवाल आहे. हरीश दिमोटेसह bureau report, news eighteen Lokmat, Kalsubai.